चोपडा येथे अमळनेर येथील रऊफ बँडच्या मालकाने हिंदू समाजाच्या अल्पवयीन मुलीवरती शारीरिक अत्याचार करून तिला पळवून नेण्याचे षडयंत्र केले आहे. सदर प्रकार हा पूर्णतः लव जिहादचा असल्याने याच्या निषेधार्थ या जिहादी वृत्तीला आळा बसावा यासाठी सदर घटनेची गोपनीय शाखेमार्फत सखोल चौकशी करून या जिहादी नराधमाला कडक कारवाई करावी अशी मागणी बजरंग दल प्रखंड व विश्व हिंदू परिषदेच्या वतीने सोमवारी मंगळवारी सायंकाळी करण्यात आली. या संदर्भात अमळनेर पोलीस निरीक्षकांना निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की त्याच्या मदतीला जे कोणीही त्याचे मित्रपरिवार किंवा परिवारातील किंवा समाजातील काही जिहादी जे असतील त्यांच्यावरती कठोर कार्यवाही करावी व या प्रकरणात अजून काही मुली या नराधमांच्या मित्रांसोबत अडकल्या असतील तर त्याचीही सखोल चौकशी करून त्या मुलींच्या सुटका कराव्यात अशी नम्र विनंती यावेळी करण्यात आली. दरम्यान पोलीस अधिकारी दत्तात्रय निकम यांनी बोलताना सांगितले की वाहन बेकायदेशीर असेल किंवा नियमबाह्य बदल केले असतील तर त्यांच्यावरती आर टी ओने कारवाई करावी यासाठी प्रस्ताव पाठवला जाईल असे आश्वासन दिले.
असं सगळ्यांचं म्हणणं आहे आणि त्याप्रमाणे तुम्ही कारवाई करावा ही नम्र विनंती. देश के इन गद्दारों को.
ते आपण निवेदन दिलेलं आहे, तर त्या संबंधाने आम्ही सुद्धा स्वतः हे घेतले, प्रायोरिटीने कॉग्निजन्स घेतलेला आहे आणि त्या संबंधाने मी आर टी ओ ऑफिसला स्वतः पत्र पाठवलं आहे की बाबा ती जी गाडी आहे ती गाडी जर कधी त्याच्यामध्ये मॉडिफिकेशन काही झालेलं असेल तर त्या संबंधाने आर टी ओ ऑफिसने योग्य ती कार्यवाही करावी. त्याच्यासाठी जे सहकार्य लागेल ते पोलीस विभाग पूर्ण शंभर टक्के सहकार्य करेल. आणि गो तस्करी संबंधाने किंवा त्या संबंधाने जी आपण निवेदन दिलेलं आहे तर त्या संबंधाने माझं सांगणं आहे की जे काही आपल्याला असं काही आढळून आलं तर तुम्ही आम्हाला हक्काने क- अर्ध्या रात्री फोन केला तरी सुद्धा अमळनेर पोलीस आपल्याला अर्ध्या रात्री सुद्धा सहकार्य करायला तयार आहे.
अमळनेर शहरातील प्रसिद्ध रऊफ बँड पथकाचा एकोणतीस वर्षीय मालक अस्लम अली राहणार सराफ बाजार याच्यावर चोपडा तालुक्यातील धानोरा येथील पंधरा वर्षीय अल्पवयीन मुलीस फसवून तिच्यावरती अत्याचार केल्याचा गंभीर आरोप असून चोपडा पोलीस ठाण्यात त्याच्याविरुद्ध पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टी अमळनेरच्या वतीने अमळनेर पोलीस निरीक्षक यांना निवेदन देऊन रऊफ बँड पथकावर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. निवेदनात नमूद केल्याप्रमाणे सदर गुन्ह्यामध्ये रऊफ बँड पथकाच्या गाडीचा वापर झाल्याचे निदर्शनास आले आहे. ही गाडी जिल्हाभर वाहतूक व परिवहन विभागाच्या नियमांचे उल्लंघन करत फिरत असल्याचाही उल्लेख करण्यात आला आहे. त्यामुळे ही गाडी ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात जमा करण्याची मागणी करण्यात आली आहे.
तसेच गुन्ह्यात सहभागी असलेल्या अस्लम अली व त्याच्या सहकाऱ्यांचे मोबाईल ताब्यात घेऊन सीडीआर तपासणी करून सखोल चौकशी करावी व कठोर कारवाई करावी, जेणेकरून अशा प्रकारच्या गुन्ह्यांना आळा बसेल, असेही भाजपच्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे. सदर प्रकरणामुळे अमळनेर शहरात संतापाची भावना असून भविष्यात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी पोलीस प्रशासनाने तात्काळ पावले उचलावीत अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. यावेळी भाजपा जानवे मंडल अध्यक्ष जिजाबराव पाटील, मंडल अध्यक्ष राहुल पाटील, भाजपा शहराध्यक्ष योगेश महाजन, माजी नगरसेवक श्याम पाटील, माजी नगरसेवक विक्रांत पाटील, माजी नगरसेवक संजय पाटील, अक्षय चव्हाण, दर्पण वाघ, मनोज शिंगाणे, अनिरुद्ध शिसोदे, शुभम पवार, अक्षय पाटील, उज्ज्वल मोरे, विठ्ठल पाटील, प्रेम पाटील, देव गोसावी, संतोष पाटील, संजय पाटील यांच्यासह शेकडो नागरिक व कार्यकर्ते उपस्थित होते.
अमळनेर येथील रौफ बँड पथकाचा संचालक अस्लम अली शेख यांनी काही दिवसापूर्वी आपल्याच परिसरातील एका अल्पवयीन मुलीला फूस लावून तिच्याशी शारीरिक संबंध ठेवून आणि त्याच्यावरती कायदेशीर कारवाई होऊन त्याला अटक करण्यात आलेली. परंतु आज आम्ही अमळनेर पोलीस स्टेशनला अमळनेर तालुक्यातील सर्व सामाजिक संघटना, राजकीय पक्षांच्या वतीने निवेदन द्यायला आलो होतो आणि अमळनेर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निकम साहेब यांना निवेदन दिलेलं आहे की रौफ बँड पथकाची गाडी आपण लवकरात लवकर जमा करून त्याच्यावरती काम करणारे जे काही त्याचे सहकारी असतील किंवा त्या बँड पथकाचे संचालक असतील त्यांची सुद्धा आपण सखोल चौकशी केली पाहिजे, जेणेकरून असे अजून काही प्रकार त्यांच्या माहितीस आहेत का ते सुद्धा आपल्याला वाच्यता या निमित्ताने होणार आहे. आणि आर टी ओ नियमांचं उल्लंघन करून या बँड पथकाच्या गाड्या, खास करून रौफ बँड पथकाची गाडी अमळनेर शहर शहरासह परिसरात फिरत असते, तर तिला आपण जमा करून तिच्यावरती आर टी ओच्या नियमानुसार कारवाई केली पाहिजे आणि त्यांना चांगली अद्दल घडवली पाहिजे, अशी आम्ही तमाम हिंदू समाजाच्या वतीने, तमाम राजकीय पक्ष आणि सामाजिक संघटनांच्या वतीने या ठिकाणी मागणी केलेली आहे. आणि जर पोलिसांनी याच्यावरती कारवाई करायला जर मागे पुढे केलं तर त्याला आम्ही आपल्या पद्धतीने त्याला जाब शिकू आणि त्याची गाडी जे काय आम्हाला करता येईल ते आम्ही करू. ओके.
अल्पवयीन मुलीला डान्स शिकवण्याच्या उद्देशाने तिच्यावरती अत्याचार करत तिला व्हिडिओ व्हायरल करण्याच्या नावाने ब्लॅकमेल करून बौद्ध धर्माचा स्वीकार करायला लावला आणि जबरदस्तीने विवाह केल्याप्रकरणी एकावरती बलात्कार व पोक्सो कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जितेंद्र अनिल संदानशिव असे आरोपीचे नाव आहे. याबाबत पीडितेने फिर्याद दिली की ती सुरत येथील रहिवासी असून शिक्षणासाठी ती अमळनेर प्रताप महाविद्यालयात शिकत होती. दोन हजार एकोणीस मध्ये प्रताप महाविद्यालयात स्नेहसंमेलन असल्याने तिने जीत स्टुडिओ आणि फिटनेस क्लासचे संचालक जितेंद्र अनिल संदानशिव, फरशी रोड, अमळनेर यांच्याकडे क्लास लावला होता.
जितेंद्र याने त्याच्या घरी नेऊन पीडितेशी जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवून तिचे व्हिडिओ व फोटोज काढले आणि जर ही गोष्ट कुणाला सांगितली तर व्हिडिओ आणि फोटोज व्हायरल करण्याची धमकी दिली. फेब्रुवारी वीस मध्ये जितेंद्रने पीडितेला प्रताप कॉलेजच्या हॉस्टेलमधून घेत धार तालुका अमळनेर येथे नेले व जवळच्या शेतात पुन्हा जबरदस्तीने शारीरिक संबंध केले. दोन हजार एकवीस मध्ये तरुणीने बारावी पूर्ण केल्यानंतर फार्मसी कॉलेजला पुणे येथे प्रवेश घेऊन ती मावशीकडे राहत असताना जितेंद्र तेथेही जाऊन पोहोचला व त्याने वेगवेगळ्या हॉटेलमध्ये नेऊन शारीरिक संबंध केले आणि व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत लग्न करण्याची गळ घालू लागला. अठ्ठावीस जून दोन हजार बावीस मध्ये जितेंद्र ओळखीच्या लोकांना घेऊन कारमध्ये बसवून ठाण्याला घेऊन गेला आणि पीडितेशी विवाह लावला आणि तेथून अमळनेरला पळवून घेऊन आला. नंतर चौदा ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी त्याच्या आई-वडिलांनी तिला बौद्ध धर्माचा स्वीकार करायला लावला आणि त्या पद्धतीनुसार पुन्हा विवाह लावला. त्यानंतर जितेंद्रने तिला मानसिक व शारीरिक त्रास दिला. पीडितेने तिच्या भावाला नऊ ते अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान व्हॉट्सअपवर संदेश टाकला की मला वाचवा. पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पीडिता तिच्या माहेरी सुरत येथे निघून गेली. पीडितेने अमळनेर पोलीस स्टेशनला तक्रार दिल्यावरून अमळनेर पोलीस स्टेशनला आरोपी जितेंद्र संदानशिव याच्या विरुद्ध पोक्सो कायद्यानुसार कलमप्रमाणे गुन्हा दाखल केला असून तपास पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम हे करीत आहेत. अमळनेर शहरातील ओम साई श्रद्धानगरमधून एक चार चाकी अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना चोवीस मे रोजी रात्री घडली आहे. प्रवीण हरिश्चंद्र ठाकूर यांनी याबाबत फिर्याद दिली असून त्यांचे मेहुणे मनीष राजाराम पवार यांची सुमारे दीड लाख रुपये किमतीची चारचाकी क्रमांक एम एच अठरा ए जे एकतीस दहा हिच्यावर त्यांच्या परिवाराला अमळनेर येथे घेऊन आले. त्यांचे मेहुणे कामानिमित्त दिल्ली येथे गेल्याने चारचाकी अमळनेर येथे प्रवीण ठाकूर यांच्या घरासमोर लावलेली होती. पहाटे पाच वाजता ते लघुशंकेला उठले असता त्यांना चारचाकी दिसून आली नाही. याबाबत त्यांनी अमळनेर पोलीस स्टेशनला फिर्याद दिली असता अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास पोलीस उपनिरीक्षक राजू जाधव करीत आहेत. दरम्यान पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांनी पोलीस उपनिरीक्षक भगवान शिरसाट, हेड कॉन्स्टेबल मिलिंद सोनार, विनोद संदानशिव, उज्ज्वल मस्के, प्रशांत पाटील, जितेंद्र निकुंभे, निलेश मोरे, रवी पाटील, अमोल पाटील तसेच एल सी बी पथक प्रवीण मांडोळे, संदीप पाटील, राहुल कोळी यांची पथके चोराचा शोध घेण्यासाठी रवाना झाली आहेत. त्याचप्रमाणे टाकरखेडा येथून देखील मनोहर विश्वास पाटील यांची एम एच एकोणीस ई क्यू सत्याऐंशी शेहेचाळीस ही चाळीस हजार रुपये किमतीची दुचाकी घराबाहेर लावलेली होती. पहाटे तीन वाजता ते लघुशंका करण्यास गेले असता त्यांना दुचाकी दिसून आली नाही. अमळनेर पोलीस स्टेशनला फिर्याद दिल्यावरून अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास हेड कॉन्स्टेबल सुनील जाधव करीत आहेत.
अमळनेर तालुक्यातील जानवे शिवारातील शेतात विहिरीतील मोटार सुरू करण्यासाठी गेलेल्या ग्रामपंचायतीच्या शिपायाचा तोल गेल्याने विहिरीत पडून बुडून मृत्यू झाल्याची घटना शुक्रवारी तेवीस मे रोजी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास घडली आहे. दीपक बाबूलाल पाटील असे मयत शिपायाचे नाव आहे. दीपक पाटील हे जानवे ग्रामपंचायत कार्यालयात शिपाई म्हणून कार्यरत होते आणि गावातील पाणी पुरवठ्याच्या पाच विहिरींवरील मोटारी सुरू बंद करण्याची जबाबदारी त्यांच्याकडे होती. तपास कैलास शिंदे करीत आहेत. अमळनेर तालुक्यातील बोदर्डे येथे सव्वीस मे रोजी रात्री दीड ते दोन वाजण्याच्या सुमारास गरीब आदिवासी कुटुंबाच्या झोपडीला अचानक भीषण आग लागली. या दुर्घटनेत काशीनाथ दिलभर भिल यांची झोपडी संपूर्णपणे जळून खाक झाली. या आगीत त्यांच्या संसार उपयोगी वस्तू, धान्य, कपडे, पैसे, दूरदर्शन संच तसेच महत्त्वाची कागदपत्रेही जळून गेले. संपूर्ण संसार उद्ध्वस्त झाल्याने कुटुंब उपासमारीच्या संकटात सापडले आहे. काशीनाथ भिल हे अत्यंत गरीब परिस्थितीत कष्ट करून आपला उदरनिर्वाह करत होते. मात्र या आगीने त्यांच्यावरती काळाचा घाला घातला असून सध्या त्यांच्याकडे निवाऱ्यासाठीही काहीच उरलेले नाही. प्रशासनाने या दुर्घटनेची तातडीने दखल घेऊन आर्थिक मदत व आवश्यक त्या जीवनावश्यक वस्तू पुरवाव्यात अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. तसेच स्थानिकांनीही मदतीसाठी पुढे यावे असे आवाहन करण्यात येत आहे. अमळनेर तालुक्यातील मारवड येथील ग्राम विकास शिक्षण मंडळ या शिक्षण संस्थेची जनरल बॉडीची सभा जनरल मीटिंग रविवारी पंचवीस मे रोजी सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास उत्साहात पार पडली. यावेळी अनेक विषयांवरती सविस्तर चर्चा व विचारविनिमय करून खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. सभेचे अध्यक्ष आबासाहेब जयवंतराव पाटील यांनी संस्थेचा वार्षिक अहवाल व भविष्यातील योजनांची वाटचाल सभेपुढे मांडली. सेक्रेटरी देविदास पाटील यांनी मागील तीन वर्षाचा ऑडिट रिपोर्ट अंदाजपत्रक वाचून मंजूर केलेत. सभेस मारवड, गोवर्धन, बोरगाव, प्रगणे डांगरी, करणखेडे, कलाली, सात्री, भोरे येथील सभासद बहुसंख्येने हजर होते. आदर्श संत शिरोमणी श्री भीमा भोई महाराज यांच्या जयंतीनिमित्त त्यांना अखंड भोई समाजाच्या वतीने अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी भोई समाज बांधव उपस्थित होते. पोलीस खात्याच्या कामाच्या व्यापामुळे एका उच्चशिक्षित पोलिसाने वयाच्या पंचेचाळीसाव्या वर्षी सेवेतून स्वेच्छानिवृत्ती घेतली आहे. पुढील आयुष्यात समाजसेवा आणि स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन करण्याचा निर्णय त्यांनी घेतला आहे. अमळनेर पोलीस स्टेशनचे हेड कॉन्स्टेबल सुनील दयाराम महाजन दोन हजार चार साली पोलीस खात्यात रुजू झाले. ते इतिहास, इंग्रजी आणि जनरल अशा तीन विषयात पदवीधर आहेत. त्यांचे शिक्षण एम ए डी एड पर्यंत झाले असून नेटसेट आणि पेट परीक्षा ते उत्तीर्ण झाले आहेत. त्यांना लिखाणाची देखील आवड आहे.
चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी त्यांनी कुटुंबासह पोलीस अधीक्षक यांची भेट घेऊन पोलीस खात्यातील कामाच्या व्यापामुळे शारीरिक व मानसिक त्रास होतो म्हणून वैयक्तिक कारणामुळे मला स्वेच्छानिवृत्ती घ्यायची असा अर्ज दिला. पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी सुनील महाजन यांना दोन जून दोन हजार पंचवीस पासून स्वेच्छानिवृत्तीला परवानगी दिली आहे. सुनील महाजन निवृत्तीनंतर स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन करणार आहेत. त्याचप्रमाणे मानसिक रुग्ण, निराधार व्यक्ती, वृद्ध, अबला महिला, अनाथ व्यक्ती यांच्यासाठी समाजसेवेचे काम करणार असून त्यांच्यासाठी लिखाण करणार आहेत.